नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल रेकी करून महिलेने बाळ चोरल्याचे झाले उघड सिव्हिल हॉस्पिटल मधील बाळ घटना काही तासात झाली उघड सरकारवाडा पोलिसांची कामगिरी जिल्हा रुग्णालयात एकोणतीस डिसेंबरला मूळची उत्तर प्रदेशची सध्या सटाणा येथे राहणारी सुमन खान या महिलेला प्रसूती होऊन मुलगा झाला सिझेरियन झाल्यानं दोघांवरी उपचार सुरू होते या दरम्यान संबंधित महिलेशी ओळख झाली होती काल चार जानेवारीला सकाळी डिस्चार्ज मिळाला मात्र रुग्णवाहिकेसाठी थांबले असता था। या महिलेने बाळाला खाली पतीकडे घेऊन जाते असं सा सांगत बाळ घेऊन गेली दरम्यान पती आल्यावर बाळ कुठे आहे विचारताच त्या महिलेनं बाळ चोरून नेल्याचं उघडकीस आल्यानंतर जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली ही घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी रुग्णालयात दाखल झाले होते रुग्णालयात नवजात बालक चोरणारी महिलांची टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जिल्हा रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासले त्यात लाल कुर्ता पायजमा घातलेली स्कार्फ बांधलेली महिला मागच्या गेटने बाळाला घेऊन जात असल्याचं दिसून आलं पोलीस पथकाने बाळ चोरणाऱ्या महिलेचा सर्व ठिकाणी कसून शोध घेतला दरम्यान नाशिक पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे दुपारी चोरीला गेलेलं बाळ अवघ्या काही तासातच पुन्हा आईच्या कुशीत आलं स्वतःला बाळ होत नसल्याने सपना मराठे या महिलेनं बाळ चोरल्याची तसेच बाळ चोरण्याआधी या महिलेनं जिल्हा रुग्णालयात रेकी केल्याची माहिती उघड झाली आहे या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे महाराष्ट्र नंदन न्यूज चोवीस नाशिक संपादक सुनील सूर्यवंशी